आज आलो आहेत आपण कन्हेरी मठात. तुम्ही पाहू शकता, दोनशे रुपये पर पर्सन तिकीट आहे इथं पाहायला. आता इथून प्रवेशद्वार आहे, असे तिकीट लागतंय, असं तिकीट आहे. तो आपला भगवा ध्वज पण आहे वर, भरपूर असा कसा फडकतोय ध्वज. हे आमचे मित्र आले दादा, काय चालले ना डुगी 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 काना खाना चालणारच नाही तर. चला आत गेल्या वाटतं.
म्युझियम मध्ये आतमध्ये काय काय
हा बघू ना म्युझियम मध्ये काय
लय तिकीट मागे देत.
इथं आहे. हे बऱ्याच महाराजांचे इथं मूर्त्या आहेत,
साधू संत.
साधू संत आहेत ना. इथं वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाड आहेत, पहा तुम्ही. सगळ्यात जास्त झाड आहेत इथं.
फुलं किती भारी रे.
हा वेगवेगळे आहेत. हे काय रे,
हं?
हे पहा कलर वेगळा आहे. हे जास्वंद, हे माहिती आहे, याची काही अडचण नाही. हे पहा झाड
टणटणी दिसते भारी. हे काय झाड आहे रे अण्णा?
कोणचं, हे फुल चांगलं आहे का नाही?
हा, टणटणी फुलं आणि बारीक बारीक फुलं.
नाही आणखीन पुढं असेल ना. भरपूर पर्यटक दिसतात तिथं, कारण स्वच्छता एकदम क्लीन स्वच्छता आहे.
मस्त आहे.
हा
हा, ते मग आहे की. इकडचं
हा इकडं इकडं बा पाण्याचा धबधबा आहे, चला इकडं.
धबधबा अयो.
हे नॅचरल नाही, हो कृत्रिम बनवलेलं आहे. पूर्ण मोटरने पाणी सोडलं असेल.
आपण बनवलाय ना.
हा बनवलं आहे. हा
बाबांच्या हातावर मोडून टाकले.
आपल्याला वावरच नाही तेवढं. हा पहा कृत्रिम धबधबा. इथलंच पाणी वर जात आहे, परत वरून पडत आहे. इथंच मोटर आहे का?
चांगलं पर्यटकांना काहीतरी वेगळं वाटण असं आहे थोडंफार. हे कमळाचं फुल आहे, पाहू शकता मित्रांनो.
हा, कमळ कमळ झूम कर.
हे कमळ.
कमळ झूम कर.
हे काय
कमळ आहे ना
कमळाचं फुलं आहे, एकच तेवढं आहे कमळाचं.
इकडं आहे ना ब्रो.
थोडं हा इकडं.